कुठे आलो आहे आज? हे आहे इकडचा मॉल, छोटू छोटू मॉल. हे सगळे ज्यूस, इकडे मोस्टली जिम्स आहेत. टी मोबाईल, मोठं पार्किंग, संध्याकाळचा वेळ, सगळे एक्सरसाइज करतायत. आणि आहे पी एन जी ज्वेलर्स, जिथे आपली सगळी इंडियन महाराष्ट्रीयन ज्वेलरी मिळते. हे आपले मुंबईचे, पुण्याचे पी एन जी ज्वेलर्स आहेत. आता आपण आतून चालू, असंच बघायला आतनं कसं वाटतं. लांब सडक रस्ता, वरून चाललंय हेलिकॉप्टर. संध्याकाळची वेळ, आज अजून काळोख पडलेला नाही. वाजलेत साडेपाच आणि आज आपण सेफवेमध्ये जाणार आहोत थोडंसं चटरफटर घ्यायला. सेफवे हे एक अमेरिकन स्टोअर आहे. भाजीपाला, आईस्क्रीम, टूथब्रश सगळं काही इथे मिळतं. अक्षरशः लॉटरी ही मिळते. काय मिळणार हे दर गल्लीत असं लिहिलेलं असतं. मोस्टली इंडियन थिंग्स एशियनमध्ये मिळतात. नॉनव्हेजही मिळतं. कोलंबी, भरपूर प्रॉन्स, कोलंबी, कोल्ड्रिंक्स, चिकन आणि जे ते लोक खातात ते पण, गाई, म्हशी, व्हॉटएव्हर, केक.
Starbucks.